नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी येथील जिओ पेट्रोल पंपसमोर स्कूटीला कंटेनरची मागून धडक, पती पत्नी जबर जखमी झालेल्याची घटना घडली आहे. अशोक मोघ्या वळवी, वंताबाई अशोक वळवी, राहणार वराडीपाडा, तालुका नवापूर हे विसरवाडी येथून बाजार करून आपल्या स्कूटी क्रमांक MH 39 3646 न गावी जात असताना महामार्गावरील जिओ पेट्रोल पंपसमोर मागून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक HR 38 V 8904 न स्कूटीला जोरदार धडक दिल्याने पती पत्नी गंभीर जखमी झाले. त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता वंताबाई वळवी यांच्या हाताचा पंजा पूर्णतः जखमी होऊन निकामी झालाय. तसेच दोघांची गंभीर अवस्था बघता त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले असून कंटेनर चालकाला ताब्यात घेतलाय.